नमस्कार मित्रांनो, मी पण या कॉलेजमध्येच आहे, पण तू मला पूर्वा म्हणूनच बोल, असे म्हणत पूर्वा कारमधून खाली उतरली. अक्षयाही कारमधून उतरली आणि दोघींनी कॉलेजकडे वळतच गेटच्या दिशेने पावले टाकली. गेटवर काही मुलांचा ग्रुप रॅगिंग करत होता. पूर्वा हसत म्हणाली, तू आत जाऊन चल, मी माझी बॅग कारमध्ये विसरली आहे, ती घेऊन येते. अक्षयाने ठीक आहे म्हणून आत प्रवेश केला, पण गेटच्या अगदी जवळ पोहोचल्यावर रॅगिंग करणाऱ्या मुलांनी तिच्याकडे लक्ष दिलं. अरे सफेद ड्रेसवाली, इथे, एक मुलगा मोठ्याने म्हणाला. त्यावर अक्षया थोडं संकोच करत त्यांच्याकडे जात होती. ती पांढऱ्या रंगाची अनारकली घालून आली होती आणि तिचा दुपट्टा एका बाजूला होता. तुझं नाव काय आहे? एका मुलग्याने विचारलं. अक्षया दादा, अक्षया खूप माइल्ड आवाजात म्हणाली. तिचं नाव ऐकताच एक मुलगा जो बाईकवर बसला होता तो चोवीस वर्षाचा होता. पांढरा शर्ट आणि निळ्या जीन्समध्ये तो अत्यंत स्मार्ट दिसत होता. त्याला सर्व लोक बंटी म्हणून ओळखत होते. त्याने अचानक अक्षयाकडे पाहिलं. अक्षया त्या नावाच्या पुढे दादा शब्द ऐकून निरवने झटकन तिच्याकडे पाहिलं, पण अक्षया केवळ तिचे डोळे खाली घालून ठेवत होती. तू थांब जरा, काय नाव सांगितलं? निरवने पुन्हा विचारलं. अक्षयाने हळू आवाजात अक्षया सर असं सांगितलं. निरवने एक मोठा श्वास घेतला. ठीक आहे, यावेळेस ती दादा म्हणणार नाही असं मनात स्वतःलाच म्हणाला. पण त्याचवेळी निरवच्या ग्रुपमधून एक मुलगा गमतीने म्हणाला, बंटी पहा, इथेच किती शरम बाळगणारी आहे. अरे मुली, तू दादा म्हटलीस ना, तर आता त्याला पण दादा बोल. निरवने त्याच्या गळ्यावर हलका हात ठेवून म्हटलं, अरे ती कोणाला काय बोलते, तुला त्याच्याशी काय देणं घेणं आहे? अक्षया थोडं संकोच करत म्हणाली, सर आता मी जाऊ शकते का? निरवने गंभीर स्वरात सांगितलं, मी तुला जायला सांगितलं का? अक्षया चुपचाप उभी राहिली. निरव तिच्या दिशेने पाहत म्हणाला, हां, तू कॉलेजमध्ये कधी दिसली नाहीस, ते कसं? त्याचा मित्र हसत म्हणाला, अरे ही मुलगी क्लासच्या बाहेर कधी नाही येत आणि आपण क्लासमध्ये कधी जात नाही, तर मग ही कसं दिसणार? जय हसून मज्जा करत म्हणाला, पण तू नेहमी आमच्यासोबत असतोस, तरीही टॉपर कसा होतोस? निरवने विषय बदलून अक्षयाला विचारलं.
तुम्ही कुठल्या क्लासमध्ये आहात? अक्षया हळूच उतरली. B Tech first year, E C electronics आणि कम्युनिकेशन इंजिनिअरिंग. जय थोडं समजून म्हणाला, अच्छा, आम्ही फायनल इयरमध्ये आहोत म्हणून ही फार दिसत नाही. निरव हलक्या हसऱ्या आवाजात म्हणाला, ठीक आहे, आता जाऊ शकतेस, पण पुढच्या वेळी अशी व्हाईट ड्रेस घालून माझ्यापुढे येऊ नकोस. अक्षयाला काहीच समजलं नाही की निरवने असं का म्हटलं, पण तिने फक्त चुपचाप डोकं हलवलं. निरवने पुन्हा म्हटलं, डोकं हलवणं पुरेसं आहे, आता जा. अक्षया त्यांच्यापासून जाऊन क्लासकडे वळली. त्या दरम्यान पूर्वा तिच्या जवळ आली आणि तिच्याबरोबर चालू लागली. पूर्वा आश्चर्यचकित होऊन म्हणाली, अरे तू अजून क्लासमध्ये का नाही पोहोचली? अक्षया हळूच म्हणाली, नाही पूर्वा, सिनियर्स तिथे होते, त्यांनी बोलवलं होतं म्हणून तिथे थांबले. पूर्वाने चिंतेने विचारलं, अच्छा, ते तुझ्याशी काही बोलले का? अक्षया हलक्या हसऱ्या चेहऱ्याने म्हणाली, नाही पूर्वा, त्यांचं काही बोलणं नव्हतं. पूर्वा आत्मविश्वासाने म्हणाली, ठीक आहे, पण जर ते काही बोलले तर मला सांग. माझा भाऊही याच कॉलेजमध्ये फायनल इयरमध्ये आहे, त्याला सांगितलं तर तो त्यांचा पुरा हिशोब करेल. आणि तूच विचार, माझा भाऊ या कॉलेजचा टॉपर आहे. अक्षयाला नाही माहीत होतं की ज्याने तिला थांबवलं तो पूर्वाचा भाऊ होता. जर तिला माहीत असतं तर ती काय केली असती? पूर्वा आणि अक्षया चांगल्या मैत्रिणी बनल्या, पण अक्षयाला तिच्या मर्यादांची जाणीव होती. ती पूर्वासोबत जास्त जवळीक निर्माण करण्यापासून स्वतःला वाचवत होती. त्यांची मैत्री फक्त संवादापर्यंतच मर्यादित होती. जेव्हा कधी पूर्वा तिला बाहेर कुठे जाण्याचं सांगायची, अक्षया हळूच नकार देत असे. ती तिच्या चारही बाजूनी एक अदृश्य रेषा काढून ठेवलेली होती, जिच्या पलीकडे ती कधीच जात नव्हती. अनावश्यक समस्या आणि गोंधळापासून दूर राहणंच तिला योग्य वाटत होतं. म्हणून ती स्वतःला शिक्षण आणि तिच्या स्वतःच्या छोट्याशा विश्वातच सीमित ठेवत होती. एक दिवस अक्षया कॉलेजला आली. निरव, जो आत्तापर्यंत आपल्या मित्रांची वाट बघत होता, एकटा आपल्या बाईकवर बसून कॉलेजच्या गेटकडे पाहत होता. त्याचवेळी त्याने अक्षयाला आत येताना पाहिलं. अक्षया हळूहळू चालत होती. तिचं डोकं खाली होतं आणि खांद्यावर बॅग लटकलेली होती. पहिल्यांदा नीरवची नजर तिच्या पायांवर गेली. तिने हलक्या रंगाच्या फ्लिप फ्लॉप शूज घातल्या होत्या. नीरवची नजर हळूहळू वर सरकली. ती बारीक आणि नाजूक कंबर इतकी सुंदर होती की नीरव त्यातच हरवून गेला. त्याच्या नजरेने तिच्या नाजूक छातीपासून ते तिच्या लांब गळ्यापर्यंत कधीच हळूहळू भिडली. त्याला माहीत होतं की अशा प्रकारे बघणं चुकीचं आहे, पण नक्कीच तो अक्षयाला आणखी एकदा पाहण्याची इच्छा व्यक्त करत होता.
नीरवची नजर अक्षयाच्या लाल गुलाबी ओठांवर, तिच्या चंपा रंगाच्या नाकावर आणि शेवटी तिच्या गडद गहिरी डोळ्यांवर गेली. नीरवने तिचा पूर्णपणे सखोल अभ्यास केला, जणू त्याला तिची प्रत्येक गोष्ट लक्षात ठेवायची होती. ओय इकडे, नीरवने अक्षयाला आवाज दिला. अक्षया जिन्याच्या नजरेच्या समोर नीरवची बाईक होती. ती थोडं खाली डोकं घालून त्याच्या समोर येऊन उभी राहिली. नीरवने हलक्या स्माईलसह विचारलं, कसलं नवस आहे का ज्यामुळे मुलांना बघणं बंद केलं आहेस? नेहमीच डोकं खाली ठेवतेस, तुझ्या गळ्याला दुखापत होत नाही का? अक्षयाने हळू आवाजात उत्तर दिलं, असं काही नाही सर. नीरवने तिला गप्प करत विचारलं, तर मग तू मला का नाही बघत? त्यानंतर नीरवचा मित्र जय तिथे आला. जय मजा करत नीरवला म्हणाला, काय झालं दादा, पुन्हा या मुलीची रॅगिंग करत आहेस का? निरव हसून म्हणाला, रॅगिंग? रॅगिंग काय, आधी ती माझा चेहरा बघू दे, नंतर काही बोलू. जयने अक्षयाची गंमत करत विचारलं, बघ ताई, आमचा दाजी फार दुःखी आहे, तू त्याचा चेहरा बघ एकदाच. ओय ताई. ताई काय रे? नीरवने जयला जबरदस्त धक्का मारला. जय हसून म्हणाला, अरे मी नेहमीच तुला दादाच म्हणतो, पण या मुलीने दादा म्हटलं होतं म्हणून थोडी गंमत केली. जय दुखापतीने हसत म्हणाला, आणि आता तरी बघ ताई, नाहीतर तू क्लासमध्ये जा. इथे थांबलीस तर कदाचित हा मुलगा मला अजून कितीतरी वेळा मारेल. जय म्हणाला, हो. असं म्हणत ती तिथून निघून गेली. अक्षया निघून गेल्यावर निरव म्हणाला, ही मुलगी आहे की काय, माणसांना पाहतही नाही आणि नेहमीच फक्त जमिनीकडे बघत चालत राहते. जय हसून म्हणाला, परत बोलूया का तिला? तुला काय झालं आहे? नीरवने सहजपणे उत्तर दिलं, काही इंटरेस्ट नाही, काही खास नाही, फक्त ती मुलगी बाकी सर्वांपेक्षा वेगळी वाटली, बस इतकंच. जयने त्याच्यावर शंका घेत विचारलं, तुझं खरं उत्तर कधी मिळेल? हे तर वेळच सांगेल. चला आता इथे काय करायचं आहे, क्लासला जाऊया. असं म्हणून निरव आणि जय दोघं क्लासच्या दिशेने निघाले. निरव आणि जय खूप चांगले मित्र होते. शाळेपासून ते एकमेकांबरोबर होते. त्या दिवशी लंच टाईममध्ये सर्वजण कॅन्टीनमध्ये जात होते. पूर्वा देखील तिथे जात होती आणि तिने अक्षयाला सांगितलं, अरे अक्षया, तू नेहमी क्लासमध्येच खातेस, आज माझ्यासोबत कॅन्टीनला ये, मला एकटीला खायला आवडत नाही, मला कंपनी हवी असते. अक्षयाने उत्तर दिलं, सॉरी पूर्वा, मी येऊ शकत नाही, तुला माहीत आहे ना. पूर्वा रागाने म्हणाली, अरे तू आजकाल एवढी इंट्रोवर्ट झालीस, जणू तुझं अस्तित्वच मुळी काही वेगळं आहे. तू इथे बसून काय करत असतेस? रागात ती कॅन्टीनकडे निघून गेली.
निरव आणि जय आधीच क्लासमधून बाहेर पडून कॅन्टीनकडे जात होते. त्याचवेळी निरवने पाहिलं की अक्षया क्लासमध्ये एकटी बसली होती आणि काही नोट्स लिहित होती. निरवला असं वाटलं की तिने लंच केला असेल, म्हणून त्याने विचारलं, तू लंच केलं का? जयने मागे वळून विचारलं, तुमचं काय काम आहे इथे? निरव रागाने म्हणाला, सर्व काही सांगायला हवं का? चुप राहा आणि जा. जय विचार करत असतो, जर त्याने मला सर्व सांगितलं तर काय होईल? आणि मग तो कॅन्टीनकडे निघून गेला. निरव थेट अक्षयाच्या जवळ गेला आणि तिच्या समोर उभा राहिला. अरे पागल, काय लिहिते आहेस? आणि त्याने तिची पुस्तक घेतली. तरीही अक्षयाने आपलं डोकं वर केलं नाही. निरवने पुस्तक बघितलं आणि म्हणाला, कसल्या हाताने लिहितेस? छान लिहितेस. निरवने पुढे विचारलं, तुझ्या डोळ्यात काहीतरी आहे का? तू इतरांना बघत नाही? अक्षयाने उत्तर दिलं, तुम्ही इथे काय विचारत आहात? क्लासमधल्या कोणाला तरी बघ, थोडं समोर काय आहे ते पहा. निरवने पुन्हा विचारलं, पण अक्षया, काय आहे हे? अशी चूप कशाला बसतेस? काय आहे? काही नाही, अक्षयाने साध्या आवाजात उत्तर दिलं. निरवने विचारलं, लंच करशील का? नंतर करते मी, अक्षया हळूच म्हणाली. निरव म्हणाला, आता काय झालं? अक्षयाने म्हटलं, तुम्ही लंच करा, मी नंतर करते, एवढं पुस्तक पूर्ण करून. निरव हसून म्हणाला, पण लंच आता कर, टाईम होईल. ठीक आहे, अक्षयाने हलकेच उत्तर दिलं. निरवने विचारलं, तुम्ही डबा आणला आहे का? अक्षया हसत म्हणाली, हो. निरव बाहेर निघून गेला आणि अक्षया विचार करत होती, हे सर का परत परत माझ्याशी बोलत आहेत? क्लासमध्ये येऊन कधी विचारत आहेत, काय चाललं आहे? कथा इथे संपली नाही आहे मित्रांनो, अजून पुढे आहे. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब सुद्धा करा. भेटूया पुढच्या भागांमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.